पाय रे भाऊ पाय.
लयच उधळते रे ही.
त्याला व्यसन घातली पाहिजे.
इथं प्रल्हाद जाधवांचं घर कुठे आहे? अय तुला विचारती.
ए यार तुला म्हणती ती.
हे हे काय इथून इथून असं खाली जायचंय तिकडून.
Thank you.
काय रे असल्या ऑनलाईन गेम खेळतो, काय असल्या ऑनलाईन गेमात अख्खं गाव कामाला लागले आहे ह्याच्यामुळे. आणि तुझं काय?
तुला काय कळतं त्यात? बघ आता किती पैसा कमावणार, मस्तपैकी गाडी बिडी घेणार आहे पुढच्या महिन्यात आता. तुला
काय नाही, पैसे बिशे येत नाहीत.
अरे तुला काय माहिती लोक यात किती कमवतात काय.
अवघड आहे बाबा तुझं.
ए प्रल्हाद, अरे कुठे चाललंय? ए अरे कुठे चाललाय?
अरे काय नाही बाबा, ती बाची आली स्टँड वर थांबली, तिचा फोन आहे स्विच ऑफ.
हा,
आणि ही गाबडं कुठं जाऊन बसले काय कळा नाही.
ते का ते पुलाव तिथं गेम खेळत बसले.
या आईला ह्याला बी काय काम.
चल निघतो मी, आम्हाला कामाधंदे जायचंय पुण्याला मला.
हा चाललाय माघारी संध्याकाळी.
येतो.
हा
अरे काय लागा तुम्ही चालला? ए बंद करते गेम.
तो पण मला सांगणार ते गाण्या माझ्या जवळचा मित्र आहे म्हणून मी त्याचं ऐकून घेतोय. तुला थांबायचं थांबायचं तर तो पण नाही.
पत्या इथं का बसलाय तू? तुला गावभर ढूंढले, तुला अक्कल आहे का काय? तुझा फोन आहे त्या पोरीचा लागा नाही आणि तू इथं बसलाय ऑनलाईन गेम खेळत. हा पहिला उद्यापासून हे हो की मोबाईल बंद करायचा, गेम खेळायचं. उद्यापासून डबा घ्यायचा, एमआयडीसीत कामाला जायचं. आणि आत्ताच लागली जा श्रद्धाला घेऊन ये जा स्टँडवर. ए तुझं काय बाबा इथं? तुला काय काम धंदा नाहीत का? आमच्या पोराला बिघडू नको, जा काम असेल ते काय काम धंदा करून घे.
तर असा विषय हाय वय. आता पहिली खबर फार्म हाऊस ओंकार शेटला देतो.
हे राम तू इथे ये, मी तुला तिथं गावभर शोधतो आणि फोन का बंद लागतोय तुझा?
अरे फोन स्विच ऑफ झाला, मग शोधत शोधत आले.
अरे जाळ कर त्या डबड्याचा, जा घरात जाऊन पाणी पे.
बया ह्या उन्हाला बी आज लय जोर आलाय नुसता. आईनं बी एकटीला पाठवलंय नुसतं बाजारात. एकटीला बी जाऊ वाटेना झाले. ते शुभ्रीला विचारू का येते का बघते. ए शुभ्रे, येते का ग माझ्या बरं बाजारला?
नाही अगं, आमच्या आम्हाला भांडी खेळाय भांडी कोण खेळायचे तुझी तुझा.
चल की अगं, मी बी एकटीच आहे.
नाही अगं, आम्हाला भांडी कोण खेळायचे.
खेळ.
काकू, अरे श्रद्धा, तू कधी आली?
अरे आत्ताच आलीये, सुट्ट्या लागल्यात ना कॉलेजला आता, त्यामुळे सुट्टीला आले.
काकू कुठे?
बाहेर गेलेत.
होय, अगं नाही सकाळी ते आईने सांगितलेलं कार्यक्रमाचं विसरून गेली मी. परत म्हणलं मग बाजारात चाललेली, मग जाता जाता म्हणलं काकूंना सांगून जावं. कधी येणार आहेत काकू?
सांगितलं नाही कसं काय त्यांनी.
होय.
सुरजा कुठे आहे रे तू? आत्ताच्या आत्ता पहिला घरी ये.
चल की मग माझ्या बरोबर बाजारला, मी पण एकटीच आहे. येते ना?
हम्म.
चल.
हे बोल की दादा.
ती पिशवी घे आणि पहिला बाजारला जा.
अरे मला मैदानला का मोरगावला तिकडे?
सुरजा, तुला आतापर्यंत मी मैदानाला अडवलंय का? मला आज महत्वाचं काम आहे तालुक्याला, त्यामुळे पहिल्यांदा ती पिशवी घे आणि बाजारला जा.
हे आहे दे पिशवी.
काका.
तू कर बाजार, मी आलो जरा. हम्म? ए डॉन, काय विषय झाला का बाजार?
काय नाही अरे करती.
मला पाठवले बाजारला.
होय.
बरं, इकडे काम आहे जरा, इकडे इकडे ती पिशवी दे इकडे.
जा, मी करतो बाजार.
अरे इकडे तिकडे काम आहे.
अरे होती.
अरे विषय काय माहितीये का? ए अस्मी, अरे काय विषय येऊ?
काय करायचंय तुला?
पोरगी कोण आहे? आप- मागाशीच मला वाटतंय अं, त्या पोरीने आम्हाला विचारलं होतं प्रल्हाद जाधवांचं घर कुठे आणि कुठे आणि ते कुठे आणि कुठे.
त्यांची भाचीची काय करायचंय पण तुला तिचं एवढं विचारतो?
विचारू का नको? बरं नाव तर सांग काय.
नाही सांग ना मी काय करायचंय तुला ती तरी बोल.
बाची होय. काय करायचंय? बरं इकडे आपल्या गावात काय करते?
सुट्टीला आली अरे ती.
सुट्टीला आली होय. नाव तर सांग की काय मला.
काय करायचंय तुला? नाही सांगणार मी.
अरे माझ्या लहानपणापासूनची मैत्रिणी, लाज वाटली पाहिजे तुला डुचकी. सांग की नाव बिव काहीतरी.
नाही सांगत आता तर जा. बाजार करायला बाजार कर की.
ए जा चल.
हा बाजार कर, मला पण करू दे. जा चल तू जा.
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
ओमकार शेठ, तुमचं स्टेटस काय, तुम्ही करताय काय? असं जर गाणं म्हणत बसला ना, एक दिवस तुमचंच गाणं वाजन. हे आपल्याला नाही पटलंय.
काय झालं? काय केलं मी?
नाही तर काय राव, काल आपल्या गावात एवढं मोठं मैदान होतं, ते सोडून तुम्ही आत्याच्या मामाच्या काकाच्या पोराच्या लग्नाला गेलाय, ही पटतंय का तुम्हाला? अशाने मग सूर्य कधीतरी बाजी मारल, तुम्ही बसा फार्म हाऊसवर अशाच खुर्च्या टाकून गाणी
ए नाही हा, अजिबात नाही, सुरजा बाजी मारू शकत नाही.
काय बंडा, काय खबर?
आपल्या इथं काल मैदान झालं, मैदान मारलं पुणेकरांनी. अं, जेब्याची बायको चिंतेवर पळून गेली. अं, परत अं, तुकारामची किसन भाऊची बांधावून भांडणं झाली. आणि हा परला दादाच्या घरी त्यांची भाची आली सुट्टीला.
भाची कशी या?
जाकी या बघून.
अरे जाकी.
अरे माझी लेवल काय, तुम्ही काम काय सांगताय, चला या बघून.
सुरजा, सुरजा, ए सुरजा.
ए पटकन ये, काय तुझं उशीर झालाय.
सुरजा, ऐक की.
बरं हा, बोल बोल, चल.
एक प्रॉब्लेम झाला यार.
काय झालं?
अरे घरी बी कार्यक्रम आहे.
मग हा प्रॉब्लेम आहे का?
ऐक की जरा, ऐक की.
बरं हा, बोल बोल बोल.
माझा का कॉलेजचा दाखला काढायचा आहे.
हा मग?
भाऊ आलाय तेवढा.
बर.
मग ती चार दिवस तलाट्याचा ऑफिस पण बंद आहे, मग जायचंय मला तिकडे.
आम्ही काय करू मग?
अरे तू जरा गप की.
मगाशी नाव विचारायला लावलं, ए.
ए योग्या, तू गप्प हा?
आयला काही.
गप तू.
हम्म, मग मग आम्ही काय करू?
मी मग हिला घेऊन जा की तेवढं.
प्रॉब्लेम झाला हिचा.
तिला घेऊन जायला का डोक्या बसू का माझ्या?
आणि मी काय चालत बिलत जाणार नाही घरी.
हा.
तुमचं काय बी करा.
मगाशी लय मस्ती आलती ना, नाव सांगत नव्हती.
लय मस्ती आलती, सांगितलं नाही.
जा, चल.
अरे जा की, तिचं खेटर बी टायमिंगला तुटलंय अरे.
विचारलं काय सांगितलं नाही तिने.
ए योग्या, ऐक की जरा.
ए, ते ए, त्याच्या पाय ते तिच्या पायातली चप्पल तुटलेला का काय तुला?
ऐक की.
काय माणूस माणूस काय का उतर खाली उतर जा.
खेटर तुटलंय अरे तिचं, जाऊ दे की.
ही पैसे तर इष्टीनं जा, नाही तर जिबड्याला हात कर. हा, जा.
श्रद्धा.
जा तू.
लवकर ये घरी, काम आहे.
हा चालतं चालतं.
जा मग सुरजा नीट.
बरं, ठीक. अ, बसा की मॅडम.
आईला भेळच कमी दिली.
अवघड आहे, वीस रुपयाची.
बघू बघू, पडला दोनची बाची सूर्याच्या गाडी बसून गेली.
आईला ही खबर ओंकार शेट्टा सांगितली पाहिजे बरं का. चला फार्म हाऊसला चला.